मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. नवीन वर्ष सुरुवात झाली आहे. सो नवीन वर्ष सुरुवातीला कांदा बाजारमध्ये तेजी येणार आहे. सोलापूर कांदा असेल, नागपूर कांदा असेल, पुणे कांदा असेल, मुंबई कांदा असेल, लासलगाव कांदा असेल, आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सांगली या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये, त्याचप्रमाणे सोलापूरमध्ये सत्तावीसशे रुपये, संगमनेर अहिल्यानगरमध्ये पंचवीसशे रुपये, लासलगाव निफाड मार्केट असेल, त्याचप्रमाणे पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, त्याचप्रमाणे अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, विदर्भ मार्केट असेल, पारनेर जुन्नर मार्केट असेल, मुंबई कांदा मार्केट असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट कांदा अपडेटचा रेट एका चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारामध्ये प्रचंड तेजी येणार आहे, कारण जानेवारी आता सुरू झालेला आहे, कांद्याचा शॉर्टेज आता सुरू होणार आहे आणि कांदा बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला येत्या काही दिवसामध्ये आता बघणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक कांदा बाजारभाव आणि जिथे आवक जास्त आहे या अशा महत्त्वाच्या मार्केटचा सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. चला पाहूया पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. बा सतरा हजार दोनशे शेहेचाळीस क्विंटल अवकाळले बाराशे ते तेवीसशे एक्केचाळीस रुपये. पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा बाजारभाव बारा ते तेवीस पॉईंट चार रुपये. पिंपळगाव बसवंतचा आजचा कांदा मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट संगमनेर मार्केट अकरा हजार सातशे पस्तीस क्विंटल अवकाळले अकराशे ते पंचवीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केट सरासरी दर अकरा ते पंचवीस पॉईंट चार रुपये. संगमनेरचा आजचा कांदा मार्केटचा रेट सरासरी दर आहे अकरा ते सव्वीस रुपयापर्यंत. मुंबई मार्केट नऊ हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटल अवकाळले बाराशे ते पंचवीसशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर जो आहे बारा ते पंचवीस पॉईंट पाच रुपयेपर्यंत मुंबईचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट. सांगली कांदा मार्केटमध्ये सुद्धा अठ्ठावीसशे साठ रुपये सर्वोत्तम बाजारभाव आहे, सर्वात कमी बाजारभाव बाराशे रुपये. आवक आलेली आहे दोन पाच हजार दोनशे नव्वद क्विंटलची आवक सांगली या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा रेट. सोलापूर छप्पन हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल आवक आलेली, तेराशे ते सत्तावीसशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर तेरा ते सत्तावीस पॉईंट दहा रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर अकलूजमध्ये अठराशे ते दोन हजार, सोलापूर चोवीसशे रुपये, अकोला बावीसशे रुपये, चंद्रपूर पंचवीसशे रुपये, मुंबईमध्ये पंचवीसशे रुपये, खेड चाकण तेवीसशे रुपये, सोलापूर सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, येवलामध्ये दोन हजार ते एकवीसशे, सातारा बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे अमरावती पंचवीसशे रुपये, लासलगाव विंचूर बावीसशे रुपये, नागपूर दोन हजार रुपये, सिन्नर दोन हजार रुपये, धाराशिव एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. लासलगाव विंचूरमध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा प्रति क्विंटलचा कांदा मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. चांदवड एकवीसशे अठ्ठावीस, सटाणा बावीसशे रुपये, देवळा दोन हजार सत्तर, सांगलीमध्ये अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, वडगाव पेठ दोन हजार, मंगळवेढमध्ये अठराशे रुपये, वैजापूर दोन हजार पंधरा रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा बाजारभावाचे अपडेट. त्याचप्रमाणे कामठीमध्ये दोन हजार वीस, नागपूरमध्ये दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत बावीसशे रुपये, त्याचप्रमाणे सटाणा बावीसशे पंचेचाळीस, पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा दोन हजार रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.